प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. सावनी घरी जाण्यासाठी निघालेली असते, त्याचवेळी तिला आदित्यचा कॉल येतो. सावनी त्याला सांगते की अरे मी एक्झिबिशनमध्ये गेले होते, तुझ्यासाठी आणि सईसाठी खूप खेळणी आणि खाऊ आणला आहे, लवकरच घरी येते. आणि ते ऐकून आदित्य खुश होतो. तर दुसरीकडे मुक्ता आणि सागरसुद्धा घरी जाण्यासाठीच निघालेले असतात. मात्र ते ज्या गल्लीमधून जात असतात तेथील रस्त्यावर त्यांना एक माणूस पडलेला दिसतो आणि त्या माणसाला बघून ते दोघेही घाबरतात. नेमकं काय झालं असेल असा त्यांना प्रश्न पडतो. आणि मग सागर गाडीमधून खाली उतरत त्या माणसाजवळ जातो आणि त्याला हात लावत काय झालं आहे असं विचारतो. आणि त्याच वेळी तो माणूस उठून उभा राहतो आणि सागरलाच खाली पाडत त्याला चाकूचा धाक दाखवतो. घडलेल्या प्रकारामुळे सागर आणि मुक्ता खूप घाबरतात. सईसुद्धा रडायला सुरुवात करते. तर सावनीसुद्धा त्याच गल्लीमध्ये तिची कार घेऊन आलेली असते आणि समोरचा प्रकार बघून ती खूप घाबरते आणि पटकन तिच्या गाडीची लाईट बंद करते. तर इकडे त्या माणसाचे साथीदारसुद्धा येतात आणि ते तिघेजण मिळून सागरवर हल्ला करतात. ते सागरला म्हणत असतात की तुझ्या खिशात जे काही पैसे असतील ते बाहेर काढ. पण सागर त्यांना एकही पैसा देत नाही. उलट तो त्या गुंडांसोबत फाईट करायला सुरुवात करतो आणि ते बघून मुक्ता घाबरून गाडीतून खाली उतरते. तर त्यातील एक माणूस म्हणतो की तू तिला पण पकड. त्यामुळे सागर मोठ्याने ओरडून म्हणतो की मुक्ता तुम्ही प्लीज कारमध्ये जाऊन बसा आणि गाडी लॉक करा. त्यामुळे मुक्ता घाबरून आतमध्ये जाऊन बसते आणि कार लॉक करते. दुसरीकडे सावनीसुद्धा खूपच घाबरलेली असते. तर इकडे सागर एकटाच त्या तिन्ही गुंडांना मारत असतो. त्यानंतर त्यातील एक गुंड गाडीजवळ जाऊन मुक्ता आणि सईला घाबरवण्याचा प्रयत्न करतो. तर सागर त्याला खूपच मारतो आणि मग त्यानंतर ते गुंड तेथून पळून जातात. तर मिहीरने ज्या गुंडाला पैसे दिलेले असतात तो तिथे येतो आणि सागर त्या खऱ्या गुंडांना इतकं मारत आहे हे बघून तो मनाशी म्हणतो की बरं झालं मी इथे उशिरा पोहोचलो, नाहीतर फुकट एवढा मार खावा लागला असता. आणि मग तो सुद्धा तेथून पळून जातो. तर सागर मोठमोठ्याने ओरडून म्हणत असतो की हिंमत असेल तर आता माझ्या फॅमिलीला हात लावून दाखवा. आणि मग त्यानंतर मुक्ता आणि सई गाडीमधून खाली उतरतात. त्या दोघीजणी पळतच सागरजवळ जातात. सई सागरला म्हणत असते की पप्पा तू त्या गुंडांसोबत किती छान फाईट केली आणि ती आनंदाने सागरला मिठी मारते. तर मुक्ता सागरला विचारत असते की तुम्हाला काही लागलं तर नाही ना? त्यावर सागर नाही म्हणतो. तर मुक्ता सागरवर खूप इम्प्रेस झालेली असते. ती सागरला म्हणत असते की खरंच तुम्हाला मानायला हवं, तुम्ही एकटे होता आणि ते तिघेजण, पण तरीसुद्धा तुम्ही त्यांच्यासोबत फाईट केली. आणि मुक्ताने केलेलं हे कौतुक ऐकून सागर खुश होतो. तो म्हणतो की मी माझ्या कुटुंबासाठी काहीही करू शकतो. आणि मग त्यानंतर ते दोघेजण सईला घेऊन गाडीत जातात. मात्र ते दोघेही सईला सांगतात की आत्ता इथे जे काही घडलं ते घरी कोणाला सांगू नको.
आणि त्यावर सईसुद्धा हो म्हणते. त्यानंतर मुक्ता तिला कारमध्ये बसवते, पण त्याचवेळी तिचं लक्ष सागरच्या हाताकडे जातं. त्याच्या हाताला जखम झालेली असते, त्यामुळे मुक्ता पटकन फर्स्ट एडचा बॉक्स घेऊन येते आणि त्याच्या जखमेवर मलम लावत म्हणते की खरंच तुम्हाला मानायला हवं, तुमची उंची एवढी कमी असूनही तुम्ही त्या गुंडांसोबत फाईट केली. आणि ते ऐकून सागर चिडूनच मुक्ताला विचारतो, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय, मी बुटका आहे का? त्यावर मुक्ता म्हणते की तसं नाही, पण ते गुंड किती उंच धिप्पाड होते, त्यांच्यापुढे तुम्ही अगदी लहान दिसत होता, पण तरीसुद्धा तुम्ही त्यांना किती मारलत. मात्र ते ऐकून सागर चिडून म्हणतो की मला तुमच्याशी काही बोलायचं नाहीये आणि तो गाडीत जाऊन बसतो. आणि मग ते तिघेजण घरी जाण्यासाठी निघतात. तर सावनी हा सगळा प्रकार बघत असते. त्यानंतर जेव्हा सई मुक्ता घरी येतात तेव्हा इंद्रा तिला विचारते की माझ्यासाठी काय आणलंस तू? त्यावर सई म्हणते की आजी त्या एक्झिबिशनमध्ये तर सगळ्या लहान मुलांच्याच गोष्टी होत्या, मग मी तुझ्यासाठी काहीच आणलं नाही. त्यावर इंद्रा हसून म्हणते ठीक आहे, पण आता जेवून घे. मात्र सई सांगते की आजी मला भूक नाही आहे, आम्ही त्या ठिकाणी खूप काही खाल्लं आहे. आणि ते ऐकून इंद्राला वाईट वाटतं. त्यानंतर मुक्ता सईला म्हणते की चल सई माऊ, आपण जाऊन फ्रेश होऊ, उद्या सकाळी तुला शाळेतही जायचं आहे ना. त्यावर सई हो म्हणते आणि मग मुक्ता तिला तेथून घेऊन जाते. मात्र इंद्रा नाराज होत मनाशी म्हणत असते की ही नवीन सुनबाई माझ्या सईला माझ्यापासून दूर करत आहे, त्यासाठी काहीतरी करायलाच हवं. तर दुसरीकडे सावनी घडलेला सगळा प्रकार हर्षवर्धनला सांगत असते आणि ते सगळं काही ऐकून हर्षवर्धनला देखील आश्चर्य वाटतं. तो सावनीला पुन्हा पुन्हा विचारत असतो की खरंच सागरने त्या गुंडांसोबत फाईट केली का? त्यावर सावनी सांगते हो. आणि तो मोठमोठ्याने ओरडत देखील होता की माझ्या फॅमिलीपासून दूर राहायचं. तर हर्षवर्धन हसतच म्हणतो की बघितलं ना सावनी, तू त्या मुक्ताला सांगत होती की लग्न झाल्यानंतर तू एकटी पडशील, सागर कधीच तुझ्यासोबत नसेल, पण आता उलट त्या दोघांचं एक युनिट झालं आहे. आणि ते ऐकून सावनी अजून वैतागते. मात्र त्यानंतर ती हर्षवर्धनला म्हणते की काही झालं तरी मी त्या मुक्ता आणि सागरला इतक्या सहजासहजी सोडणार नाही. आणि आता तर मी आदित्यला सुद्धा सांगितलं आहे की तू त्या सईसोबत रोज बोलत जा, म्हणजे त्या घरात नेमकं काय सुरू आहे ते आपल्याला कळेल. तर दुसरीकडे मिहिका मिहीरला कॉल करते. काल रात्री घडलेला सगळा प्रकार मुक्ताने तिला सांगितलेला असतो आणि ती तो सगळा प्रकार मिहीरला सांगत म्हणते की काल सागर जीजूंनी गुंडांसोबत फाईट केली आणि मुक्ताताईला आणि सईला वाचवलं. आणि ते ऐकून इकडे मिहीरला आश्चर्य वाटते. तर मिहिका म्हणत असते की मिहीर, हा सगळा तुझा तर प्लॅन नव्हता ना? त्यावर मिहीर म्हणतो की नाही नाही, मी असं का करेल. मात्र मिहिका म्हणते की प्लीज जर असं काही असेल तर मला सांग, कारण मी या सगळ्यात तुझ्यासोबतच आहे. आणि मग त्यावर मिहीर म्हणतो की मिहिका, खरं तर मी हाच प्लॅन केला होता, मात्र मी ज्या गुंडांना पैसे दिले होते ना ते तिथे वेळेवर पोहोचू शकले नाही आणि त्यामुळे माझा प्लॅन फ्लॉप झाला. काल सागर दादूसने खरंच खऱ्या गुंडांसोबत फाईट केली. आणि मिहीरचं ते बोलणं ऐकून मिहिका खूप चिडते. ती म्हणते की मिहीर, तुला काही अक्कल आहे की नाही? तुला असा प्लॅन करायला कोणी सांगितलं होतं? त्या दोघांसोबत सईसुद्धा होती, जर तिला काही झालं असतं तर? तर मिहीर म्हणतो अगं पण त्या खोट्या गुंडांनी सईला काही केलंच नसतं. मात्र मिहिका मिहीरवर खूप चिडलेली असते आणि ती मिहीरला सांगते की तू पुन्हा असा कोणताही प्लॅन करायचा नाही, जर तू असं काही केलं तर मी तुझ्याशी बोलणं बंद करेल. आणि त्यावर मिहीर घाबरून हो म्हणतो. तर दुसरीकडे सई नाश्ता करत असते तर मुक्ता तिचा टिफिन भरत असते. ती सईला सांगते की तू सगळा टिफिन संपवायचा आहे. त्याचवेळी इंद्रा छान तयार होऊन त्या ठिकाणी येते. मुक्ता आणि सई तिचं खूप कौतुक करत असतात, त्यामुळे इंद्रा खुश होते. मग ती मुक्ताला सांगते की माझ्या काही मैत्रिणी घरी येणार आहेत आणि त्यांना तुझ्या हातचं जेवायचं आहे. त्यावर मुक्ता म्हणते ठीक आहे, तुम्ही जे सांगाल ते बनवेल मी. आणि मग इंद्रा तिला व्हेजमध्येच काहीतरी बनव असं सांगते. त्यावर मुक्ता म्हणते ठीक आहे, पाच वाजेपर्यंत मी क्लिनिकमध्येच असेल, पण त्यानंतर घरी येईल आणि सगळं काही बनवेल. त्यावर इंद्रा म्हणते ठीक आहे आणि मग ती बाहेर पडते. तर मुक्ता आणि सईसुद्धा शाळेत जातात. आणि त्यानंतर जेव्हा मुक्ता तिच्या क्लिनिकला जात असते तेव्हा तिला रस्त्यावर स्वातीसारखीच एक बाई दिसते. मुक्ता तिचा पाठलाग करत एका हॉटेलपर्यंत पोहोचते, मात्र तिला त्या बाईचा चेहरा व्यवस्थितपणे दिसलेला नसतो, पण ती स्वातीच आहे असं मुक्ताला वाटत असतं आणि त्यामुळे ती तिचा पाठलाग करते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत स्वाती तिच्या नवऱ्यासोबत दुबईमध्ये राहत नसून मुंबईमध्येच राहत असते, ते सुद्धा एका हॉटेलमध्ये. आणि हे सगळं काही मुक्ताला समजतं. तर दुसरीकडे मुक्ताचा कॉल लागत नसल्याने आणि ती घरी न आल्याने सगळेजण काळजीत पडतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.